बीटरूटपासून शरीराला भरपूर फायदे होतात, पण ते खायला कोणालाही नको असते, कारण ते नुसतं जर खायला गेलं की एक दोन दिवस तर आवडीने खाल्लं जातं, पुन्हा ते खायचं म्हटलं की नको असतं. लहान मुले तर याच्याकडे बघतसुद्धा नाहीत. त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचं थालीपीठ करून देताल तर भरपूर फायदे आहेत आणि त्याचबरोबर पौष्टिकही आहे. चला तर मग अतिशय साधा आणि सोप्या पद्धतीचा हा थालीपीठ कसं करायचं ते पाहूया. आणि त्याचबरोबर तव्यावर न करता तुम्ही एखाद्या टोपल्यात देखील सहजपणे कसं करता येईल ते सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पीठ करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बीट घेतलेला आहे. स्वच्छ धुवून त्याला मधोमध कट करून घेतलेला आहे. बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. किसणीने बारीक किसून घेतल्यामुळे थालीपीठ व्यवस्थित होतो. जाड किसणीने किसून घेताल तर त्याचा किस दिसतो आणि मुले खात नाहीत. तर या ठिकाणी बारीक किसणीने इथे मी सगळे बीट याच पद्धतीने किसून घेतलेलं आहे. वरची साल आपल्याला टाकून द्यायची आहे. तर जमेल तेवढं आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. या पद्धतीचं इथे आपलं सगळं किस तयार झालेलं आहे. किसून घेतलेलं जे बीटाचं किस आहे ते साधारण दोन कप इतकं आहे. मोठ्या परातीमध्ये याला टाकून घेत आहे, म्हणजे आपल्याला तिंबायला सोपं पडतं. सोबतच इथे मी बारीक चिरलेली मुठभर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे साधारण दोन चमचे इतकं लाल मिरची पावडर. तर बीट जे आहे थोडंसं गोड असतं, त्यामुळे इथे मी मिरची पावडर थोडंसं जास्त वापरलेली आहे. सोबतच इथे मी टाकत आहे अर्धा चमचा हळद, एक चमचाभर धने पावडर आणि त्याचबरोबर एक चमचाभर इथे मी टाकून घेतलेलं आहे जिरे आणि तसेच एक अर्धा चमचा इतकं ओवा टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लसणाची पेस्ट. तर इथे मी ताजी लसणाची पेस्ट म्हणजेच खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर या इथे मी अर्धा कप बेसन पीठ टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर इथे मी टाकत आहे तीन कप इतकं ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठापासून बनलेले पदार्थ अगदी पौष्टिक असतात आणि त्याचबरोबर भाकरी वगैरे खायला लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही जास्तीचं आवडत नाही, पण या पद्धतीचं थालीपीठ करताल तर सगळे आवडीने खातील. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं घट्ट उंडा तिंबून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी जास्तीचं पाणी टाकायचं नाही, किसाला सुद्धा थोडंसं पाणी असते, त्यासाठी सगळं मिक्स केल्यानंतर या ठिकाणी पीठ तिंबून झालेलं आहे. आता थालीपीठ बनवून घेऊया. तर या ठिकाणी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. मी जे थालीपीठासाठी रेग्युलर वापरते तेच कपडा घेतलेला आहे आणि याला ओलं करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी यावर टाकून घेतलेलं आहे आणि हाताने इथे मी एक पिठाचा गोळा घेऊन छान असं थापून घेत आहे. तर तुम्हाला कितपत पातळ आणि जाड आवडते त्यानुसार तुम्ही हे थालीपीठ थापून घेऊ शकता. थापून घेतल्यानंतर मध्यभागी आणि बाजूला थोडंसं आपल्याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला तेल टाकायला सोपं पडेल. तर या ठिकाणी इथं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला आहे, मध्यम गरम झालेला आहे. त्यावर हे कपडा उलटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता थालीपीठाच्या कडेला आणि या छिद्रांवर एखाद दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावून गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे थालीपीठ वाफेपर्यंत आपण दुसरं थालीपीठ तयार करून घेऊया. तर सेम पहिल्या प्रकारेच आपल्याला थोडंसं पाणी या कापडावर टाकून घ्यायचं आहे आणि जेवढं आपल्याला थालीपीठ करायचं आहे मोठं छोटं त्यानुसार आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी थापते वेळेस आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं थापल्या जाते. थालीपीठ सुद्धा छान असं तयार झालेलं आहे. पहिल्यांदा जे आपण थालीपीठ वाफवायला ठेवलेलं होतं ते छान असं वाफल्या गेलेलं आहे. आता याच्या कडा आपण चमच्याने किंवा उलथण्याने मोकळं करून घेऊया. त्यानंतर याला पलटून घेऊया. दोन्ही साईडला छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे थालीपीठ भाजते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, अगदी मध्यम गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान खुसखुशीत असे थालीपीठ तयार होतात. मोठ्या गॅसवर जर तुम्ही भाजताल तर हे अगदी नरम होतात आणि खायला देखील चव लागत नाही. इथे आपला थालीपीठ तयार झालेला आहे. आता दुसरा थालीपीठ सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ही झाली आपली कापडावर थापून केलेली पारंपरिक पद्धतीची थालीपीठ. हे थालीपीठ एवढं चविष्ट आहे की याबरोबर काही करायची गरज नाही. साधं दही जरी असेल तर चवीला अप्रतिम लागतो. तर मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये आणखीन थालीपीठ जे आहे एखाद्या टोपल्यामध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये केला जातो. ते कसं करायचं तुम्हाला दाखवते. तर एखादं भाजीची कढई वगैरे असते त्याला या पद्धतीने तेल लावून घेतला जातो आणि आपण ज्या पद्धतीने भाकरीचा उंडा घेतो त्या पद्धतीने उंडा घेऊन आणि यावर थापून घेतला जातो. तर थापते वेळेस कढईला थोडंसं असं गोल गोल फिरवत याच्या कडा मध्यभागी छान असं पातळ असं थापल्या जातो. सुरुवातीला मध्यभागी थापून घ्यायचं आहे, त्यानंतर वरच्या साईडला याच्या कडा छान असं पातळ असं थापून घ्यायचं आहे. मध्यभागी जास्त जाड ठेवायचं नाही, बोटाच्या सहाय्याने याला छान असं थापून घ्यायचं आहे. कढईला गोल गोल फिरवत याच पद्धतीने इथे आपल्याला थापून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण थालीपीठाला छिद्र करून घेतो त्याच पद्धतीने याला सुद्धा छिद्र करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून छान असं बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला झाकण काढायचं नाही, अगदी कमी गॅसवर वरच्या साईडला वाफेल इतपत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. वरच्या साईडला कोरडं वाटू लागलं त्यावेळेस झाकण काढायचं आणि सगळ्या साईडनं छान असं कडचीनं गोल गोल फिरवत हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही. तर कढई असल्यामुळे सगळीकडून भाजत नाही, सुरुवातीला मध्यभागी भाजला जातो पण कडा याच्या भाजल्या जात नाही. त्यासाठी या पद्धतीने कडचीने सगळ्या कडांना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पद्धतीचं थालीपीठ एकाच साईडला भाजल्या जातो, वरची साईड जी आहे ते वाफल्या जाते.
असंही मस्त खमंग लागतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला जेवढं मोठं थालीपीठ करायचं तेवढं मोठं थालीपीठ तुम्ही मोठ्या कढईमध्ये सुद्धा थापू शकता, अगदी सहजपणे करू शकता. कडा जेव्हा सुटू लागतात त्यावेळेस समजायचं की आपलं जे थालीपीठ आहे छान असं भाजल्या गेलेलं आहे. जास्त प्रमाणात जर घरात माणसे असतील आणि पटकन तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात थालीपीठ करायचं असेल तर या पद्धतीचं एखादी मोठी कढई घेऊन सुद्धा तुम्ही थालीपीठ करू शकता. फक्त या थालीपीठाला उलटून भाजायचं नाही, वरच्या साईडला झाकण लावून छान असं भाजून घ्यायचं. त्यानंतर याला छान असं गोल गोल फिरवत सगळ्या साईडनं भाजून घ्यायचं आहे. आणि नेहमीच्या थालीपीठासारखं याला गोल आकार येणार नाही, कारण आपण टोपल्यामध्ये किंवा कढईमध्ये थापटलेला आहे त्यासाठी याचा गोल आकार येतो, पण मोडून वाढते वेळेस काही लक्षात येणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये सांगितलेले ट्रिक्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त रेसिपीमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.